नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं नुकतंच हरभऱ्यावरचं साठ टक्के आयात शुल्क शून्य केलं. सरकारच्या निर्णयानंतर हरभऱ्याचे भाव हमीभावापेक्षा कमी होतील अशी चर्चा बाजारात रंगली होती, पण तसं झालं नाही. हरभऱ्याचे भाव आजही हमीभावापेक्षा जास्तच आहेत, परंतु हे नक्की की हरभऱ्याचे भाव अनेक बाजारांमध्ये दोनशे ते चारशे रुपयांनी कमी झाले, पण सरकारच्या अपेक्षेप्रमाणे हरभऱ्याचे भाव कमी झाले नाही. मग सरकारनं एवढा मोठा निर्णय घेऊन सुद्धा आपल्या हरभऱ्याचे भाव अपेक्षेप्रमाणे का तुटले नाही? तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की काही पोषक घटक आपल्या दराला आधार देत आहेत. मग हे घटक कोणते आहेत आणि आपल्या हरभऱ्याचे भाव ठरवण्यामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश असतो किंवा कोणत्या घटकांचा प्रभाव आपल्या हरभऱ्याच्या बाजारावर दिसून येत असतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता सरकारनं एवढा मोठा निर्णय घेतला तरी त्याचा परिणाम सरकारला अपेक्षित आता दिसून आला नाही. जसं सुरुवातीला सांगितलं की काही पोषक घटक बाजारामध्ये सक्रिय आहेत, त्यामुळं केवळ आयातीचा निर्णय बदलला किंवा सरकारनं वेगळा काही निर्णय घेतला म्हणून भाव बदलतील किंवा मोठ्या प्रमाणात कोसळतील अशी शक्यता नसते, कारण हरभऱ्याचा भाव ठरवण्यामध्ये अनेक घटकांचा समावेश असतो. मग हे घटक कोणते आहेत? या घटकामध्ये मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण, जागतिक बाजारातील स्थिती, सरकारचे आयात धोरण, सरकारची खरेदी आणि विक्री, हवामान, स्टॉकिस्ट, शेतकऱ्यांची विक्री आणि इतर डाळींचे भाव हे घटक हरभऱ्याच्या बाजारावर थेट परिणाम करत असतात. आता या घटकांपैकी सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण. या घटकाचा सर्वाधिक परिणाम हा हरभऱ्याच्या दरावर दिसून येत असतो. आता मागणी आणि पुरवठ्यामध्ये जर आपण मागणीच्या बाजूचा विचार केला तर हरभऱ्याची मागणी ही डाळीसाठी असते, म्हणजे मानवी आहारासाठी असते. आणि पुरवठ्याच्या बाजूचा जर आपण विचार केला तर पुरवठा प्रामुख्यानं तीन मार्गाने येत असतो. त्यामध्ये देशातील उत्पादन, दुसरं म्हणजे गेल्या हंगामातील शिल्लक स्टॉक आणि तिसरं म्हणजे आयात. या तीनही मार्गांनी एका हंगामामध्ये आपल्या देशात जेवढा हरभरा उपलब्ध होतो त्याला आपण एकूण पुरवठा म्हणत असतो. आता या मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण नेमकं कसं आहे यावरून आपल्या हरभऱ्याचे दर ठरत असतात. जर समजा मागणीपेक्षा पुरवठा जास्त असेल तर आपल्या बाजारामध्ये आपल्याला दबाव दिसून येतो, पण जर या उलट मागणीपेक्षा पुरवठा कमी असेल तर हरभरा बाजाराला निश्चितच आधार मिळतो. दुसरं आहे ते म्हणजे जागतिक बाजारातलं समीकरण. आता जागतिक बाजारामध्ये हरभऱ्याचा पुरवठा कसा आहे आणि या पुरवठ्यामुळे तेथील दराची स्थिती काय आहे याचा थेट परिणाम आपल्याला आपल्या देशातील हरभऱ्याच्या बाजारावर दिसून येत असतो. पण जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुरवठा कमी झाला आणि भाव चांगले असतील तर याचा आधार देखील आपल्या देशातील दराला मिळत असतो, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात हरभरा महाग असल्यानं आपल्या देशामध्ये आयात कमी होण्याची शक्यता असते. या उलट जर आंतरराष्ट्रीय बाजारात हरभऱ्याचा पुरवठा जास्त आहे आणि भाव कमी झाले तर आपल्या देशातील बाजारावर देखील याचा दबाव येत असतो, कारण स्वस्त मालाची आयात होऊन आपल्या देशातील बाजार कमी होऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचा घटक की जो पुरवठ्याच्या बाजूने आहे तो म्हणजे आयात. जर समजा देशात आयात वाढली तर या आयातीचा परिणाम आपल्या दरावर होत असतो, कारण देशातील पुरवठा वाढतो. आंतरराष्ट्रीय बाजारात जर दर कमी असतील आणि आपल्या इथले दर जास्त असतील तर आयात वाढते, त्यामध्ये सरकारचं धोरण महत्त्वाचं असतं. जसं की याचा अनुभव आता आपल्याला सध्या येत आहे. सरकारनं आयात शुल्क काढल्यामुळे काय झालं की हरभरा आयात वाढण्याची शक्यता आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर आपल्यापेक्षा भाव कमी असतील तर निश्चितच आपल्या हरभऱ्याच्या भावावर देखील दबाव येतो. पण आंतरराष्ट्रीय बाजारात जर आपल्यापेक्षा भाव जास्त असतील तर आयात होण्याची शक्यता कमी असते. त्यामुळं आयात हा फॅक्टर आपल्या हरभऱ्याच्या भावावर थेट परिणाम करत असतो. आणखीन एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे सरकारचं धोरण. सरकारचं धोरण दोन प्रकारे आपल्या हरभऱ्याच्या भावावर परिणाम करत असतं. एक म्हणजे आयात निर्यातीचं धोरण आणि दुसरं म्हणजे सरकारची खरेदी आणि विक्री. आयात निर्यात धोरणाचा जर आपण विचार केला तर सरकार आयातीला प्राधान्य देतं का निर्यातीला प्राधान्य देतं यावरून आपल्या दरावर परिणाम ठरत असतो. आता आपण जर नुकताच निर्णय पाहिला तर सरकारनं साठ टक्के आयात शुल्क हे शून्य केलं, म्हणजे सरकारला आयातीला प्राधान्य द्यायचं आहे. आता जर समजा आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव कमी असतील तर साहजिकच सरकारच्या या निर्णयामुळं आपल्याकडे आयात वाढेल आणि दरावर परिणाम होईल. आणि दुसरं म्हणजे सरकारची खरेदी विक्री. आता आपल्याला माहिती आहे की सरकार दर हंगामामध्ये हरभऱ्याची हमी भावानं खरेदी करत असतं. सरकारनं जर मोठ्या प्रमाणात खरेदी केली तर याचा परिणाम बाजारामध्ये आपल्याला दिसून येतो. जर समजा उत्पादन जास्त झालं आणि सरकारनं खरेदी केली तर याचा आधार आपल्या हरभरा भावाला मिळतो. पण या उलट जर समजा सरकारनं खरेदी केलीच नाही आणि अशा वेळेला उत्पादन काही प्रमाणात जर कमी झालं तर बाजारामध्ये सरकारच्या या हस्तक्षेपाचा आधार मिळत नाही. पण जर एखाद्या वर्षी जसं यंदा घडलं, दुष्काळामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली, त्यावेळी मात्र सरकारला बाजारात हस्तक्षेप करण्याची गरज नसते. पण एरवी जेव्हा उत्पादन चांगलं असतं, बाजारभाव कमी झालेले असतात, त्या काळामध्ये सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांचा फायद्याचा ठरत असतो. हरभऱ्याचा बाजारभाव ठरण्यामधला आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे हवामान. पिकासाठी नेमकं हवामान कसं आहे? जर पोषक हवामान असेल तर उत्पादनात वाढीचे अंदाज येतात आणि त्यामुळं हरभऱ्याच्या भावावर परिणाम दिसून येतो. पण या उलट जर हवामान पोषक नसेल तर पिकाचं उत्पादन कमी राहील असे अंदाज सुरुवातीपासून येतात आणि याचा आपल्या हरभरा बाजाराला आधार मिळत असतो. त्यामुळं एखाद्या हंगामात आपल्या हरभरा पिकासाठी हवामान कसं आहे, पोषक आहे का प्रतिकूल आहे, याचा देखील थेट परिणाम आपल्या हरभऱ्याच्या बाजारावर दिसून येतो. बाजारामधला आणखीन एक घटक की ज्याचा थेट परिणाम आपल्याला आपल्या हरभऱ्याच्या बाजारावर दर हंगामामध्ये दिसून येतो, तो घटक आहे स्टॉकिस्ट. आता स्टॉकिस्ट नेमका किती हरभरा खरेदी करतात यावरून देखील बाजारामधला पुरवठा ठरत असतो. जर समजा स्टॉकिस्टने मोठ्या प्रमाणात माल खरेदी केला आणि त्याचा स्टॉक केला तर बाजारामधली जी हरभऱ्याची उपलब्धता असते ती काही प्रमाणात कमी होते आणि त्यामुळं आपल्या हरभऱ्याच्या बाजाराला आधार मिळत असतो. पण या उलट जर समजा स्टॉकिस्टने माल कमी खरेदी केला किंवा आपल्या स्टॉकमधला माल बाजारामध्ये उतरवला तर बाजारामध्ये पुरवठा वाढतो आणि त्याचा थेट परिणाम हरभऱ्याच्या बाजारावर दिसून येतो, म्हणजे भाव दबावात येतात. त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची विक्री. शेतकऱ्यांची विक्री हा देखील महत्त्वाचा घटक आहे. जर समजा एखाद्या हंगामात हरभऱ्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं म्हणजेच शेतकऱ्यांच्या हाती कमी माल आला, पण जर शेतकऱ्यांनी हा माल खूप कमी दिवसांमध्ये बाजारात उतरवला म्हणजेच विक्री केली तर याचा दबाव हरभऱ्याच्या बाजारावर निश्चित दिसून येईल. पण जर शेतकऱ्यांनी हाच हरभरा टप्प्याटप्प्यानं आणि जास्त महिन्यांमध्ये बाजारात आणला तर याचा आधार दराला मिळत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांची विक्री कशी आहे हा देखील एक महत्त्वाचा घटक बाजारावर परिणाम करत असतो.
त्यानंतर इतर डाळींचे भाव हा एक महत्त्वाचा घटक आहे, कारण हरभऱ्याच्या डाळीला पर्याय म्हणून पिवळा वाटाण्याची डाळ देखील वापरली जाते. त्यामुळे इतर डाळींमध्ये पिवळा वाटाण्याचे भाव काय आहे हा एक फॅक्टर हरभऱ्याच्या भावावर थेट परिणाम करत असतो. जर पिवळा वाटाण्याचे भाव स्वस्त असतील तर हरभऱ्याची काही प्रमाणातली मागणी ही पिवळ्या वाटाण्याकडे जाते आणि जर पिवळा वाटाणा हरभऱ्यापेक्षा महाग असेल तर हरभऱ्याची मागणी आणखी वाढते. त्यामुळे पर्यायी डाळींचे भाव काय आहे हा एक घटकसुद्धा आपल्या हरभऱ्याच्या भावावर थेट परिणाम करत असतो. थोडक्यात काय तर केवळ सरकारचं धोरण किंवा आयात निर्यातीचं धोरण किंवा उत्पादन ह्या दोन तीन घटकांमुळेच हरभऱ्याचा बाजार बदलत नाही, तर त्यासाठी अनेक घटक जबाबदार असतात आणि त्या सगळ्या घटकांची चर्चा आता आपण या व्हिडिओतून केलेली आहे. या सगळ्या घटकांचा अभ्यास हा महत्त्वाचा असतो, कारण बाजारामध्ये तेजी म्हणजे कोणत्या कारणामुळे येणार आहे याचा अंदाज आपल्याला यामुळे लावता येतो. आणखी काही माहिती आपल्याला जर हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.